तुम्ही अनेक फॅशन शो, रॅम्प वॉक पाहिले असतील, मात्र आज पुणेकरांना अनेक देखणे हॉर्स जवळून पाहण्याची संधी मिळाली. पाहूया या रिपोर्टमध्ये.
आकर्षक कसदार शरीर, लांब लचक मान, ऐटदार कान, झुपकेदार शेपटी, कुणी पांढरा शुभ्र सोनेरी तर एखादा काळा लालबुंद राजबिंडा. पाहता क्षणी कोणीही प्रेमात पडेल असं हे सौंदर्य. ललनेला लाजवेल असे एक से एक बडकर घोडे. रॅम्पवरील मॉडेल सारखा वाटणारा हा आहे horse show. एका पाठोपाठ एक जण आपल्या अदा दाखवत आहे. इंडिजिनस हॉर्स ओनर्स असोसिएशनच्या वतीनं या हॉर्स शोचं आयोजन करण्यात आलंय. पुण्याच्या race course वर हा horse show रंगलाय.
हा horse show याचा चौथा वर्ष आमचं टर्फ क्लबला म्हणजे race course ला पहिल्यांदाच आपण ह्या वर्षी आयोजित करतोय. मारवाडी घोडे हे पंधरा वर्षापूर्वी ऑलमोस्ट एक्सटिंक्ट व्हायच्या स्टेजला चालले होते, होत नव्हते. तर ह्या ब्रीडचं रिवायवल करण्यासाठी असे अनेक असोसिएशन आहेत, महाराष्ट्रात आहेत, गुजरातमध्ये आहेत, पंजाबमध्ये आहेत, राजस्थानमध्ये. तर आपलं एक असोसिएशन आहे ही ब्रीड प्रिझर्व्ह करण्यासाठी आणि या ब्रीडचा काहीतरी वापर व्हावा, ह्याच्या पेडिग्रीज लिहून असाव्या, माहिती सगळ्यांना असावी, त्याकरता आम्ही हा शो आयोजित केला. आणि आज पहिल्यांदा वीस एक वर्षानंतर रेस पण झाली, डिस्प्ले रेस जी झाली तीही झाली यावेळी.
या horse show बरोबरच हॉर्स रेसचंही आयोजन करण्यात आलं होतं. horse शो मध्ये देशभरातील सव्वाशे अश्वांनी सहभाग घेतला होता. यात महाराष्ट्रातील अश्वप्रेमींनाही यात सहभाग नोंदवला. अश्वप्रेमी आपल्या अश्वाची लहान मुलांसारखी काळजी घेतात. या अश्वांच्या लाखांपासनं कोटींपर्यंत किमती आहेत.
मला छान वाटलं. मी फर्स्ट टाइम आले इथे माझ्या हस्बंडसोबत. ते नेहमी करतात. आमचं स्वतःचं एक स्टड फार्म आहे अहमदनगरमध्ये, राजगड म्हणून. तर आमची एक घोडी आहे इथे, मिल्क टीथमध्ये पार्टिसिपेट केलं तिने, पद्मावती नाव आहे तिचं. सो मस्त वाटतंय. मी आज इथे रेस कोर्समध्ये रेस पण पाहिली हॉर्सची आणि अ, बरंच काही आहे नवीन इथे, कसे पॉईंट्स वगैरे भेटतात घोड्यांना, तर ते नवीन कळतंय, छान वाटतंय.
काळाच्या ओघात अश्वांसह अनेक वस्तूंचे देशी वाण शेवटच्या घटका मोजतायत. अनेक दुर्मिळ वाण आणि प्रजाती नष्ट झाल्या. त्यामुळे देशी वाणाचा मोठा ठेवा भावी पिढीपासनं दुरावत चाललाय. अशा परिस्थितीत मारवाडी अश्वांच्या जतन, पालन पोषण, संवर्धनासाठी प्रयत्न सुरू आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र याला भक्कम राजाश्रयाचंही पाठबळ गरजेचं आहे. अन्यथा आपल्याला केवळ गौरवशाली इतिहासाचे गोडवेच ऐकत बसावं लागेल. Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.